जैन, गुजराती, मारवाडी समाजातील बहुसंख्य मतदारांचा भरणा असल्यामुळे भाजपचा बालेकिल्ला म्हणून गेल्या 10 वर्षामध्ये प्रस्थापित होऊ लागलेल्या मीरा भाईंदर या विधानसभा मतदारसंघामध्ये विद्यमान अपक्ष आमदार geeta jain यांच्या मदतीनंच भाजपवरती मात करण्याची व्यूहरचना मुख्यमंत्री eknath शिंदेंच्या पक्षामध्ये आखली जाते. लोकसभा निवडणुकांची रणधुमाळी सुरू असतानाच भाजपच्या अंतर्गत बैठकांना उपस्थित राहणाऱ्या जैन गेल्या काही दिवसांपासून अचानक शिंदे सेनेच्या बैठकांमध्ये दिसत आहेत. सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांचे निकटवर्ती मानले जाणारे माजी आमदार नरेंद्र मेहता या मतदारसंघातनं भाजपाकडनं निवडणूक लढवण्यास इच्छुक आहेत आणि या पार्श्वभूमीवर विद्यमान आमदार ह्या न्यायानं जैन यांच्यासाठी मीरा भाईंदर मतदारसंघावरती दावा करत शिंदे सेनेनं आत्तापासूनच भाजप आणि मेहता यांची कोंडी करायला सुरुवात केली आहे. नेमकं काय आहे हे सगळं समीकरण आणि शिंदे सेनेची व्यूहरचना काय आहे, जाणून घेऊयात ह्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी ऋतुजा, तुम्ही पाहताय satte pe satta, थोडक्यात पण महत्त्वाचं. 2014 नंतर देशामध्ये बदललेल्या राजकीय समीकरणांचा परिणाम मीरा भाईंदर विधानसभा मतदारसंघावरती सुद्धा दिसून आलाय. सुरुवातीच्या काळामध्ये हा मतदारसंघ काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जायचा. 2009 मध्ये या मतदारसंघातनं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे गिलबर्ट मेंडोसा हे आमदार म्हणून निवडून आलेले होते. वर्षानुवर्ष काँग्रेसकडनं विधान परिषदेवरती वर्णी लावणारे मुझफ्फर हुसेन हे सुद्धा या भागातल्या राजकीय क्षेत्रामध्ये स्वतःचं प्रस्थ राखून आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये असताना तत्कालीन पालकमंत्री गणेश नाईक यांचा सुद्धा या शहरांमध्ये प्रभाव राहिलेला होता. 2014 नंतर ह्या शहरातील राजकीय परिस्थिती मात्र बदलली. mumbai अहमदाबाद महामार्गालगत वसलेल्या ह्या शहरांमध्ये जैन, गुजराती, मारवाडी ह्या समाजाची मोठी मतं आहेत. काही वर्षांपूर्वी ह्या शहरांमध्ये झालेल्या महापालिका निवडणुकीमध्ये भाजप आणि तेव्हाची एकसंघ shivsena एकमेकांच्या विरोधात निवडणूक लढलेली होती. महापालिका जिंकण्यासाठी शिवसेनेनं जोरदार ताकद लावली होती, पण भाजपानं महापालिकेवरती पहिल्यांदा सत्ता मिळवली आणि शिवसेनेचा धुव्वा उडवलेला होता. त्यावेळी जैन समाजातील मुनींनी ऐनवेळी केलेल्या आवाहनाचा आम्हाला फटका बसल्याची कबुली शिवसेनेचे आमदार प्रताप सरनाईक यांनी जाहीरपणे दिलेली होती. आणि या पार्श्वभूमीवर भाजपचा हा बालेकिल्ला geeta jain यांच्या माध्यमातून शिंदे सेनेकडे कसा आणता येईल ह्याची पद्धतशीर व्यूहरचना मुख्यमंत्र्यांच्या गोटामध्ये आखली जाते आणि ह्यामुळे भाजपच्या गोटामध्ये आता टेन्शन वाढलंय. लोकसभा निवडणुकांची रणधुमाळी सुरू असतानाच ठाणे लोकसभा मतदारसंघ भाजपला मिळावा यासाठी पक्षाच्या नेत्यांनी ठाणे, नवी मुंबई, मीरा भाईंदरमध्ये बैठकांचा सपाटा लावलेला होता. या बैठकांना अपक्ष आमदार geeta jain आवर्जून उपस्थित असायच्या.
geeta Jain ह्या भाजपच्या महापौर म्हणून एकेकाळी कार्यरत होत्या. सध्या आमदार असलेल्या जैन यांचा विधानसभेसाठी पुन्हा एकदा आग्रह आहे. राज्यामध्ये महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर geeta Jain यांनी सुरुवातीच्या काळामध्ये त्या सरकारला पाठिंबा सुद्धा जाहीर केलेला होता आणि त्यानंतर बराच काळ त्या विधानसभेमध्ये शिवसेनेच्या सहयोगी सदस्य म्हणून सुद्धा कार्यरत आहे. भाजपच्या नेत्यांना जैन यांचं वागणं फारसं रुचलेलं नाहीये. ठाणे, पालघर जिल्ह्याची जबाबदारी पाहणारे भाजप नेते रवींद्र चव्हाण यांनी म्हणूनच मीरा भाईंदर शहराच्या पक्षाचं अध्यक्षपद जैन यांचे कट्टर प्रतिस्पर्धी नरेंद्र मेहता यांच्याकडे सोपवलंय. या नियुक्तीमुळे भाजपमधील अंतर्गत धुसफूस टोकाला पोहोचल्याचं सुद्धा लक्षात आलं आणि त्यानंतर शिंदे सेनेनं आमदार जैन यांना आपल्या गोटामध्ये घेतलंय आणि त्यांच्यामार्फत या मतदारसंघावरती सुद्धा दावा केलाय. मीरा भाईंदर शहराचा निम्मा भाग हा 145 मीरा भाईंदर विधानसभा क्षेत्रात येतो. त्यामध्ये काशीमीरामधील पेणकर पाडा असून उत्तन परिसर असा मुख्य मार्गाच्या पलीकडचा सगळा परिसर आहे. मागच्या 10 वर्षांपासून या शहरातील महापालिकेवरती भाजपची एकहाती सत्ता आहे. त्यामुळे इथल्या विधानसभा क्षेत्रावर भाजपाकडनं प्रबळपणे दावाही करण्यात येतो. जैन ह्या विद्यमान आमदार असल्यामुळे त्यांना पुन्हा संधी मिळण्याची शक्यता पण जास्त आहे आणि हे लक्षात घेऊन शिंदे सेनेनं या मतदारसंघावरती दावा सांगायला सुरुवात केली आहे. भाजपनं शहरामध्ये नुकत्याच घेतलेल्या एका मेळाव्यामध्ये या मतदारसंघातनं नरेंद्र मेहता हेच उमेदवार असतील अशी घोषणा केली. असं असलं तरी पण विद्यमान आमदार जैन यांना सोबत घेऊन जर का शिंदे सेनेनं ह्या मतदारसंघावरती दावा केला तर काय करायचं ह्या चिंतेमध्ये सध्या भाजप नेते दिसत आहेत. शिंदे सेनेच्या नेत्यांनी सुद्धा आमदार जैन यांना यापुढे भाजपच्या अंतर्गत बैठकांना जाऊ नये अशा सूचना दिल्या आहेत. जैन ह्या शिंदे सेनेच्या सहयोगी सदस्य आहेत, त्यामुळे त्यांनाच ही उमेदवारी पक्षाकडनं द्यावी असा प्रस्ताव मुख्यमंत्र्यांच्या गोटातनं पुढे आणला जातोय. त्यामुळे पक्षाच्या बालेकिल्ल्यातच भाजपची अवस्था कठीण होऊन बसली आहे. आता शिंदे सेनेनं तर इथं ही फिल्डिंग लावली आहे. शिवसेनेकडनं उमेदवार सुद्धा geeta Jain असणार हेही जवळपास फिक्स मानलं जातंय. पण भाजपकडनं सुद्धा मेहतांची दावेदारी आहे. त्यामुळे आता इथला जैन, गुजराती आणि मारवाडी समाज कुणाला साथ देतो हे पाहणं इंटरेस्टिंग ठरणार आहे.